छोटा लबुबू, मोठा लबुबू.
Good morning. नवीन दिवस, नवीन सकाळ. तर गुड मॉर्निंग झालेली आहे आणि रुद्र स्कूलची तयारी करून बसला आहे समोर. त्याला आता ब्रेकफास्ट आणि बाकीच्या जेवणाची तयारी करून घेऊयात. आणि सकाळ सकाळी उठल्यानंतर थोडंसं प्रसन्न वातावरण असतं आणि सगळे झोपलेले असतात, शांतता असते आणि छान वाटतं. बाहेर थोडंसं ढगाळ वातावरण असतं. आणि मुलांना सकाळ सकाळी जावं लागतं, त्याच्यामुळे मी चोकोज देते त्यांना सकाळी, कारण की मग फटाफट खायला पण त्यांना बरं आणि आपल्याला पण द्यायला बरं, कारण की सकाळ सकाळी खूप नाटक करतात, पण त्यांच्या आवडीचं काही असलं की मग फटकन खातात.
करा, सगळे झोपले. मी तर म्हणजे टॉयलेटमध्ये बसून टाकलेलं.
मम्मी, मला ते झीप लाव ना तू.
आता मी थोडासा नाश्ता करून घेते, कारण की सकाळचे सा नऊ वाजलेत आणि मी उठली लवकर, त्याच्यामुळे भूक लागलेली थोडीशी. आणि आता जेवण बाकीचं बनवून घेऊयात. शेंगदाण्याचं कूट मी एकत्रच बनवून ठेवते, कारण की प्रत्येक भाजीत लागतो थोड्याफार प्रमाणामध्ये, आणि म्हणजे प्रत्येक नाही, मेजॉरिटी भाज्यांमध्ये टाकतो शेंगदाण्याचा कूट, त्याच्यामुळे मी बनवूनच ठेवते, कारण की मग ऐन वेळेवरती ते दाणे भाजा आणि फिरवा, त्यापेक्षा मी बनवून ठेवते.
दहा तेरा दहा वाजता बोलतो.
जेवण बाकीचं बनवून झालं आहे, फक्त आता कढी बनवायची राहिली आहे, त्याच्यामुळे आता कढीची तयारी करून घेते. आलं, लसूण आणि कोथिंबीर थोडीशी आणि मिरची हे मिक्सरला फिरवून घ्या घेते आणि त्याच्यामध्ये मग पीठ टाकून आणि ताक टाकून डायरेक्ट फोडणीला जिरं मोहरीची फोडणी देऊन त्याला ती कढी फोडणी घालते, छान होते.
चालतच आहे.
आता सध्या मी स्कार्फ दोन दोन चार चार आणले. म्हणजे इथून बांधून
सविता होती पहिले.
मला तिथं झाले बारा वर्ष, तुमच्याकडे पण सात आठ वर्ष झाले असेल.
रुद्र झाला सात वर्षाचा आता.
हा, म्हणजे आठ वर्ष आले असेल मला तरी, सात किंवा आठ.
नाही हो, रुद्र सात वर्षाचा झाला ना, एक वर्ष सविता होती, मग तोपर्यंत सात आठ महिने
सात. हा हा, तरी सहा सात.
आणि मी निघालो अगरबत्तीला
अलेक्सा स्टॉप. काय बडबड करते?
पावणे सहाला परत मंदिरात. पावणे सहा ते सहा वाजेपर्यंत मंदिर झाडायचं, पुसायचं, पार रस्ता बिस्ता पार.
हम्म.
सहा वाजता पुन्हा आरतीला सुरुवात.
हम्म.
सहा वाजून सात मिनिटांनी आरती होती. मी चार आरत्या होता.
ते सोनावणे का?
हो. त्यांना पण छोटं मन आपलं पुसून द्यायचं, बाहेरचं झाडायचं, पुसायचं सगळं.
बरं आहे, पण ते देवाचं काम.
सहा वाजून पंधरा मिनिटांनी कुठं जातो? मारुती मंदिर पा तिथं. तुम्ही जाता ना बाईस बॅटरी तिथलं एवढं मंदिर सारखं फक्त मनासारखं.
हम्म. हा हा. हे का पेट्रोलचं?
बावीस पर्यंत जाता ना तुम्ही शाळेच्या तिथं मोठं मंदिर आहे बा मारुतीचं.
हा हा हा. हम्म, हम्म. हा हा.
किती वाजेपर्यंत? सहा वाजून फक्त वीस मिनिटामध्ये. सहा वाजून पंचवीस मिनिटांनी मी रस्त्याला. फक्त मला आहे ना दीपक भाऊनी झाडू लय भारी आणून दिली. मी त्यांना म्हणलं मला मनासारखी वस्तू पाहिजे.
हम्म.
त्यांनी असा लांब सडक झाडू, बादली,
देऊळ झाडता का?
हा पूर्ण मंदिर. एक दिवस जरी मी गेले नाही ना, आज काही मावशी आल्या नाही वाटतं.
हा. हम्म. ते तुम्ही असंच करता ना, ते पैसे नाही घेत ना त्याचे?
मला बजरंगबली ताकद देतो, तो म्हणतो बाय आता माझ्या हातात आहे तसं तुझ्या हातात झाडू आहे.
काय का झाडू?
काय ग बाई?
ही आवाज येते का काजल?
हा ते बाय
काय ग?
ती टाकतीये ती साडी मशाला.
हा हा.
मशीनला लागेल असं साडी.
मशीनला नाही लावू बेटा, डायरेक्ट डायरेक्ट वाळत टाक.
वाटत.
साळी ना काळी, तिच्यासारखी मी साळी बोलते.
तर सगळी तयारी करून ठेवली आहे. आता बेबीला मालिश करून घे. ऑलिव्ह ऑइल वापरते कारण की रिझल्ट खूप छान आहे त्याचा आणि मालिशसाठी नंतर वासही येत नाही अंगाचा आणि मला ते उग्र वास अजिबात आवडत नाहीत. हे कोकोनट ऑइल आहे, याच्यामध्ये ओवा आणि लसूण ठेचून टाक ओवा आणि लसूण ठेचून टाकला आहे आणि उकळून घेतलेला आहे आणि कोकोनट ऑइल आहे. हे डोक्याला आणि फक्त पायाला वगैरे असंच मालिश करते आणि बाकी ऑलिव्ह ऑइल यूज करते. मला आता मालिश करून घेऊयात.
रुद्राला आंघोळ घालून झोपवलं आणि मी खाली आले. बट्टीचं पीठ दळून आणलेलं, ते बट्टीचं पीठ दिलं आणि हे नवीन स्टिकर्स आणले आहेत आम्ही. त्याच्यावरती मग तेवढी इझी पडतं की आतमध्ये काय आहे बघायला, प्रत्येक डबा उघडून बघायला लागत नाही. आणि सगळं आवरून झाल्यानंतर संध्याकाळी आज खरं तर टाईम अजिबात मिळाला नाही, कारण की किचन किचनच चाललं, कारण की आवराआवर चालू होती, दळणं दळायची होती, दळून आल्यानंतर ती ठेवायची होती आणि बरेच सारे अशी कामं होते.
नाही, हे माझं वेगळं आहे. ते दे बाबांना, बाबांच्या इथे. अरे बोला तो छुट्टी ही है,
त्याच्यामुळे आज अजिबात वेळ मिळाला नाही बाकी काही करण्यासाठी.
रिपब्लिक डे की तो है ही ना.
त्याच्यामुळे शूटही काही केलं नाही जास्त.
अरे वो तो बाय. अरे फिर
आणि संध्याकाळची तयारी सुरू आहे. आम्ही खैण्याच्या भाकरी केल्या, चटणी आणि खिचडी केली होती, दाल खिचडी.
मामी, रुद्राने मला
तुम्हाला अशी ती वॉटर बॉटल अशी लावून द्यायला लागेल, त्याच्यात पाईप असतो डायरेक्ट तोंडात.
काय?
वॉटर बॉटल जी बॅग सारखी असते, तो पाईप डायरेक्ट तोंडात जातो पाण्याचा. तहान लागली की प्यायचं, सोडून द्यायचं.
मला पाहिजे पण. रुद्राकडे आहे का तसं? आम्हाला दोघांना मागवा ना.
पैसे नाही बाबा, पैसे संपले.
हा.
नो पैसे.
ये रुद्र, इकडे व्हिडिओ चाललाय बघ मागे. आई मा.
ए कट्ट्यावर उतरा खाली, गॅस चालू आहे, उतरा.
उद्या चल चल कोण मामी, रुद्राने मला गोट्या मारलेलं इकडे.
तर असा गडबडीचा दिवस आजचा संपलेला आहे आणि भेटूयात उद्याच्या नवीन फ्रेश व्लॉगमध्ये. आपण शूट जास्त करण्याचा प्रयत्न करूयात, त्याच्यामुळे थोडं गडबड झाल्यानंतर थोडी किंवा काम असल्यानंतर नाही जमू शकत, कारण की दोन दोन मुलं आहेत, एक बाळ आहे, त्याच्यामुळे.
खेळू नका एकत्र, त्याच्याबरोबर खेळू नको.
पण ठीक आहे, प्रयत्न आपण करतोय, करत राहूयात. तर आवडत असतील ब्लॉगमध्ये तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो नक्की करा. Till then, tata, bye bye, see you.
बोका.
काय? कोकिळा झाली तू आता, कोकिळा झाली कोकिळा, सारखी गाणी म्हणत राहते. हं. हं.
बैठे बैठे क्या करी करना है, कुछ काम शुरू करो इनका.
आई, कोमल बघ काय म्हणते.
लेके ज्योति का नाम.
भाकरी बनवल्या म्हणून.